नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज शताब्दी महोत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी अनेक जे डॉक्टर आलेले आहेत त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार देखील होणार आहे. या संबंधीचा जो काही व्हिडिओ होतो तसेच डॉक्टरांचे जे काही मनोगत आहेत ते आपण लवकरच व्हिडिओ स्वरूपात जाणून घेणार आहोत.
आपल्या देशाच्या सुरक्षेच्या संपूर्ण टॉपमोस्ट कर्नल अधिकारी आहेत आणि स्वतः
सत्कार स्वीकारावा ही नम्र विनंती. आत्ता तळेगाव MIDCच्या रोटरी क्लब प्रायव्हेट लिमिटेडचे प्रसाद पाधीर आलेले आहेत का? त्यांनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. सत्कार होतोय. डॉक्टरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा सत्कार होतोय. आपण जोरदार टाळ्या वाजवून या सगळ्या डॉक्टरांचं कौतुक करूया आणि पुढील सगळ्या वाट तळेगाव जनरल हॉस्पिटलच्या सर्वात जुन्या मेट्रन हेलन जगदाळे स्वीकारायचा आहे. Doctor Anish Bhat, doctor Deepali Jhavar, doctor Pratik Wadhokar, doctor Nandkishor Raut, doctor Gaurav Jaswal. टाळ्या वाजत राहू देत, अखंड टाळ्या वाजत राहू देत या सगळ्या doctor Vishwas Kaul Naik, doctor Rajiv Raut, doctor Ishwar Jhavar, doctor Deepali आहेत, त्यांना मी विनंती करते की मिस्टर ईश्वर झवर यांच्या वतीनेही त्यांचा सत्कार तुम्हीच स्वीकारावा. डॉक्टर कल्पिता. या वाटचालीमध्ये ज्या डॉक्टरांनी खूप मोलाचं योगदान दिलं अशा काही प्रातिनिधिक स्वरूपात डॉक्टरांचे आपण सत्कार करणार आहोत. मी नावं घेते, प्लीज सगळ्यांनी पुढे येऊन आपला सत्कार घ्या. डॉक्टर शाळीग्राम भंडारी, भंडारी सर. पुढची काही नावं मी घेते, प्लीज सगळ्यांनी पुढे या, वेळ कमी आहे आपल्याकडे.
I request all the doctors.
मिळालं का सँक्शन तुम्हाला? आता सांगून टाका.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. अतिशय छान असा महोत्सव या ठिकाणी पार पडला आहे. नक्की काय आपण प्रतिक्रिया, आपल्याला प्रथमतः ओळख सांगावी.
मी डॉक्टर शशिकांत पवार, स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून तळेगावात काम करतो. 83 साली मी तळेगावात आलो, तो एक विद्यार्थी म्हणून आलो तळेगाव जनरल हॉस्पिटलसाठी आणि तिथपासून आजपर्यंत इथे आहे आणि आता तळेगावच्या मेडिकल कॉलेजला आहे. तळेगाव जनरल हॉस्पिटल म्हणजे हा एक वटवृक्ष आहे ज्याच्या छायेखाली खूप काही डॉक्टर शिकून गेले. हजारो नव्हे लाखो रुग्णांची इथे सेवा दिली गेलेली आहे. ह्या वृक्षाची आताची प्रगती आहे ही दैदिप्यमान आहे आणि अफाट आहे आणि ती अशीच पुढे राहील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास पण आहे. आभार. Thank you.
बरं, या ठिकाणी जे अनेक डॉक्टर सध्या खूप वर्षानंतर एकत्र आले दिसले, नक्की काय एखादी भूतकाळातली आठवण सांगू शकाल का आपण?
बऱ्याच गोष्टी होत्या वेगवेगळ्या झालेल्या. आता म्हणजे डोळ्यांचे हॉस्पिटल होते, TBचे होते, त्यासाठी येणारी खूप माणसं होती. वेगवेगळ्या अवघड अशा शस्त्रक्रिया त्या काळात इथे झाल्या होत्या. ज्यावेळेला हायटेक नव्हतं काही आपल्याकडे, त्यावेळेला अवघड परिस्थितीतनं ज्यावेळेला लॅबोरेटरी पण नाही आहे, इन्व्हेस्टिगेशन्स लिमिटेड होते, अशा काळामध्ये सर्व्हिस देणं हा वेगळा अनुभव होता आणि या सगळ्या लोकांनी तो इतक्या छान केलेला आहे. त्याच्या आठवणी सांगणं खूप वेळ घेणार आहे, पण खूप सुंदर प्रसंग आमच्या आयुष्यात ह्या हॉस्पिटलने दिलेले आहेत. Thank you.
Okay sir.